Jalgaon तालुक्यातील नशिराबाद टोल नाक्याजवळ वाघाची कातडी विकण्यात येणार असल्याची माहिती पुणे व जळगाव कस्टमर अधिकाऱ्यांना मिळाली. त्यानुसार या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या कारवाई करत सहा संशयितांना अटक केली. त्यांच्याकडून वाघाच्या कातडीसह दोन मोटरसायकली, पाच मोबाईल जप्त करण्यात आले. पुढील कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी जळगाव प्रादेशिक हे करीत आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की जळगावात वाघाची कातडी विक्रीसाठी आणण्यात येणार असल्याची माहिती गुप्त माहितीदाराकडून मिळाली. त्यानुसार पुणे व जळगाव कस्टम अधिकाऱ्यांनी जळगाव तालुक्यातील नशिराबाद टोल नाक्याजवळ सापळा रचून वाघाच्या कातडीसह अजवर सुजात भोसले, वय 35 वर्ष, राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, मोहम्मद अतहर खान, वय 58 वर्ष, राहणार भोपाळ, जिल्हा भोपाळ, मध्य प्रदेश, नदीम गयासुद्दीन शेख, वय 26 वर्ष, राहणार अहमदनगर, जिल्हा अहमदनगर, कंगनाबाई अजवर भोसले, वय 30 वर्ष, राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, तेवाबाई रहीम पवार, वय 35 वर्ष, राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, रहीम रफिक पवार, वय 40 वर्ष, राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव यांना अटक केली. त्यांच्याकडून पाच मोबाईलांसह दोन मोटरसायकली ताब्यात घेण्यात आले. वाघाची शिकार कुठे झाली आणि वाघाची कातडी कोणाला विकली जाणार होती याचा तपास सुरू आहे. सत्यता तपासण्यासाठी त्वचेचे नमुने प्रयोगशाळेत पाठवायचे आहेत. प्राथमिक माहिती, वाघाची शिकार कुठे झाली आणि वाघाची कातडी कोणाला विकली जाणार होती याचा तपास सुरू आहे. सत्यता तपासण्यासाठी त्वचेचे नमुने प्रयोगशाळेत पाठवायचे आहेत. प्राथमिक माहितीच्या आधारे वाघाची मध्य प्रदेशात शिकार केल्याचा अंदाज आहे. त्यामुळे या वाघ शिकार प्रकरणाच्या तपासाबाबत उपवनसंरक्षक जळगाव प्रवीण ए हे मध्य प्रदेश वनविभाग आणि सीमा शुल्क विभागाच्या संपर्कात आहेत. या प्रकरणी वन विभागाकडून पुढील चौकशी सुरू आहे. CRIME WARTA NEWS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.